श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो स्वामींच्या चरणी प्रार्थना. खूप स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामी चॅनल पासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ हे असं दैवत आहे की कधीच आपल्या भक्ताला ते सोडत तर नाहीतच. जर तुमच्या मनामध्ये तर कोणत्याही भक्ताला स्वामी आपल्या भक्तीमध्ये घेऊ शकतात, कारण त्या भक्ताच्या मनामध्ये स्वामींविषयी किंवा कोणत्याही देवाविषयी, ईश्वराविषयी, परमेश्वराविषयी भाव असो, परंतु तरी देखील त्याला भक्तीमध्ये घ्यायला स्वामी वेळ लावत नाहीत. कारण स्वामी हे नेहमी आपल्या भक्तांची स्वतः निवड करतात आणि जेव्हा एखाद्या भक्ताची स्वामी निवड करतात तेव्हा मात्र तो भक्त एवढा स्वामींच्या भक्तीमध्ये लीन होऊन जातो की एवढा जातो की त्याला त्याच्या आयुष्याचं सार मात्र एवढे समजते की ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची भक्ती आयुष्यभर करायची, कधीही त्यांच्या भक्तीचा मार्ग सोडायचा नाही. हा स्वामींच्या सेवेमध्ये येणारा प्रत्येक भक्त या गोष्टीचे निवड करत असतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, नेहमी श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना प्रत्येक भक्ताला अनुभव हे नक्कीच येत असतात. परंतु फरक एवढा असतो की काही लोकांना स्वामींचे भक्ती करत असताना अनुभव लवकर येतात, तर काही लोकांना अनुभव यायला उशीर लागत असतो. परंतु सेवा करत असताना स्वामींची तेव्हा मात्र हा फरक नक्कीच होत असतो. परंतु घाबरायचं नाही. ज्या लोकांना स्वामींवर विश्वास आहे आणि ज्या लोकांनी विश्वासाने स्वामींची भक्ती केलेली आहे त्या लोकांना स्वामींचे अनुभव हे नक्कीच येतात. अगदी शंभर टक्के स्वामींचे अनुभव हे येत असतात. फरक मात्र एवढाच असतो की काहींना लवकर येतात तर काहींना उशीर उशिरा येतात, परंतु अनुभव हे नक्कीच होत असतात. परंतु काही कधी कधी असं होत असतं की स्वामी आपल्या बरोबर तर असतात परंतु ते आपल्याला जाणवत नाहीत. कारण स्वामी नेहमी म्हणत असतात की जिथे माझं नाव घेतलं जाईल तिथे मी नेहमी असेल. परंतु आपल्या काही कर्माचे भोग असतात. प्रत्येक वेळी कर्म हे खूप महत्त्वाचे असते. कर्मानुसार नशिबाचे फासे बदलत असतात. नेहमी याच गोष्टीवर देव आपल्या कोणत्याही भोगामध्ये हस्तक्षेप करत प्रत्येकाला आपापल्या कर्मानुसार भोग येत असतात. ते आपण कधी कधी काही लोकांशी असतात की मी सेवेमध्ये आलो किंवा मी देवाची भक्ती करायला सुरुवात झाली आणि आमचे नुकसान व्हायला सुरुवात झाले, आम्हाला आर्थिक करावा लागला. ॲक्सिडेंट, खूप घरामध्ये भांडणं कटकटी व्हायला सुरुवात झाली. येणाऱ्या बाळाबरोबर त्याचे प्रारब्ध, त्याचे कर्म, त्याचे भोग त्याच्याबरोबर जन्म घेत असतात. जेव्हा जी गोष्ट घडायची आहे तेव्हा ती गोष्ट ही अगदी घडतच असते. कधी कधी काही लोक देवाला दोष देत असतात आणि त्या भक्तीतून बाहेर निघत असतात. तर आणि मैत्रिणींनो, परंतु असं नसतं. देवाची भक्ती करत असताना एखादा व्यक्ती कधी कधी मनामध्ये काही शंका वगैरे येत असतात, परंतु त्या शंकांना बाहेर काढायचा आहे आणि एक मार्ग ईश्वर भक्तीचा तो निवडायचा आहे. कारण कधीही कोणतेही कर्म केलेले वाया जात नाही. या गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या आहेत. मग जेव्हा तुम्ही ईश्वराची भक्ती कराल तरी ते देखील कर्म कसे वाया जाईल, त्या कर्माचे देखील फळ हे नक्कीच चांगलेच मिळणार आहे. तर आज मी एक तुम्हाला स्वामींचा अनुभव घेऊन आलेले, खरोखरच खूप सुंदर अनुभव आहे. मला तर खूप आवडलेला हा अनुभव आहे. तरच म्हणजे काय अनुभव आला आणि अक्कलकोटमध्ये हा घडलेला प्रसंग आहे. खरोखरच खूप सुंदर अक्कलकोटमध्ये घडलेला स्वामींचा चमत्कारच म्हणावा लागेल. तर चला तर जाणून घेऊया नक्की काय झालं होतं तर अक्कलकोटमध्ये. आणि आजचा अनुभव एका ताई आणि दादा दोघांचाही आहे असं म्हणायला हरकत नाही. तर चला तर मग नेमकं अक्कलकोटमध्ये काय घडलेलं होतं. अक्कलकोट म्हणजे स्वामींची नगरी आहे आणि त्या नगरीमध्ये नक्की कोणता अनुभव आलेला होता, चला तर जाणून घेऊया ताई आणि दादा या दोघांच्या शब्दामध्ये. चला तर मग दोघेही सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मी साहेब आणि माझी पत्नी साहेबीन, आम्ही दोघेही एकमेकांना साहेब आणि साहेबीन अशा पद्धतीने बोलायचो. कधी कधी माझी पत्नी मला अशी म्हणायची की माझे साहेब आणि मी तिला माझी साहेबीन. मला माझ्या साहेबिनीवर खूप जीव, तसाच साहेबिनीचा देखील माझ्यावरती जीव. आणि झालं असं होतं की तिला ना स्वामींविषयी कसं समजलं होतं कोणास ठाऊक, परंतु तिला अक्कलकोटला जायचं होतं. ती एवढी भक्ती करत अशी नव्हती, थोडी थोडी तिला जमेल अशी करत होती, परंतु एवढी पण नव्हती. आणि तिच्या आयुष्यामध्ये काही असा चमत्कार वगैरे असं काही झालेलं नव्हतं, परंतु तिला जे ती लोकं बोलतात त्या गोष्टीचं एवढं कुतूहल होतं की तिला अक्कलकोटला जायचं होतं. मग साहेबीन मला म्हणाली की अहो साहेब, आपल्याला अक्कलकोटला जायचं आहे आणि माझी स्वतःची परिस्थिती जर पाहायची म्हटली तर माझ्या पायाचा एका ॲक्सिडेंट झालेला होता आणि वय तसं भरपूर होतं, पन्नासच्या आसपास, पन्नास पंचावन्नचं वय आमच्या दोघांचंही होतं. आणि त्यामुळे माझ्या पायाचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे पाय माझा चुरा झालेला होता. तरी पण वगैरे व्यवस्थित केलेला होता, परंतु बोज नव्हता. मीच कसा बसा चालत आणि त्यानंतर प्रवास करायचो. तर असं चालले तर साहेबीन म्हणाले की आहे आणि अक्कलकोट जात असताना हट्ट पकडला, मला अक्कलकोटला जायचं. आता करणार करणार काय, साहेबिनीच्या समोर माझं काहीच चाललं नाही. त्यावेळेस मात्र मी नाईलाजाने तिला म्हटलो की बाई तुझी आहे ना, जाऊया आपण अक्कलकोटला. आता त्यानंतर ती देखील खुश, मी देखील खुश, परंतु तिने घातली की साहेब तुम्हाला देखील बरोबर अक्कलकोटला यावं लागेल. आणि देखील तिच्या या म्हणण्याला हतबल झालो आणि म्हटलं, बाई तुझं तर काहीही असतं, तुला जिकडे जायचंय तिकडे जाऊ शकते, मला देखील घेऊन असते. आणि याच पद्धतीने आम्ही दोघी अक्कलकोटला निघालो. निघाल्यानंतर प्रवास चालला. जेवढं काय आता तिथे आमचं ठरलं होतं की एक दिवस मुक्काम करायचा. सकाळी आम्ही घरून हललो होतो, म्हणजे संध्याकाळपर्यंत तिथे पोहोचल आणि त्या दिवशी आम्ही संध्याकाळी तेथे मुक्काम करणार होतो. आणि संध्याकाळची आरती मस्तपैकी करून सकाळची आरती वगैरे करून पुन्हा परतीचा प्रवास करणार होतो, असं माझं ठरलं होतं, म्हणजे आमच्या दोघांचंही. तर त्यावेळेस मग आम्ही प्रवासाला सुरुवात केली. मला काही त्या बाबांविषयी जाणून घेण्याची उत्सुकता नव्हते किंवा अक्कलकोटमध्ये तसं तर मला यायचंच नव्हतं, पण सायबिनीच्या हट्टामुळे यावं लागलं. चला जाऊ द्या, सायबिनीचा मन राखण्यासाठी मी देखील आलो. आणि आल्यानंतर आता पायाने मला देखील चालता येत नव्हतं, तर करणार काय. तर त्यावेळेस मग आम्ही बॅगा वगैरे भरपूर घेतलेल्या होत्या. तिचं देखील वय तसं क म्हणजे तिला देखील एवढ्या बॅगा उचलील असं काही नव्हतंच. पण आता तिथून आम्ही अक्कलकोटला संध्याकाळी पोहोचलो. पोहोचल्यानंतर आता तिथे राहायचं कुठं, पुन्हा रूम कोणती, खायचं काय, आम्हाला त्याविषयी तेथे काहीच माहीत नव्हतं. आम्ही दोघेही पहिल्यांदा गेलो होतो. तिथे गेल्यानंतर गाडीतून खाली उतरलो आणि उतरल्यानंतर तेथे असं झालं की साहेबीन म्हणाली की साहेब आता काय करायचं, कोठे जायचं, आलो तरी अक्कलकोटला आहे, परंतु आता राहायचं कुठं, खायचं काय, आपल्याला इथे काहीसुद्धा माहीत नाही. तर साहेब म्हणाले, आत्ता असं विचारते, अगोदरच जर असा विचार केला असता तर आलो असतो का आपण? तुझं तर काहीही असतं, तुला कुठेही जायचं असतं आणि नेहमीच जात असताना तुझा एकदा हट्ट पकडला की तुला हट्टच पकडायचा असतो आणि त्यामुळे तू अजिबात सुद्धा ऐकत देखील नाही. तर आता तुला तुझ्यामुळे मी अक्कलकोटला आलेलो आहे, तर तू पहिल्या बॅगा बाहेर काढ आणि आता कसे घेऊन जायचे, आता बॅगा बाहेर काढणार कोण आणि बॅगा बाहेर काढल्या तर ग म्हणजे नेणार कोण, न्यायच्या तर कुठे न्यायच्या, याविषयी काहीच माहीत नव्हतं. तर साहेब म्हणाले की तुला अक्कलकोटला यायचं होतं तर पटकन बॅगा बाहेर काढ, तुझ्यामुळे मी देखील इथपर्यंत आलो, मला प्रवास देखील सोसत नाही, परंतु ऐकलं तर खरं ना. आणि असं म्हणून साहेब हळूच गाडीतून खाली उतरले. उतरल्यानंतर त्यांनी कसं बसं तरी ते उभा राहिले. त्यांचा पाय एवढा म्हणजे दिवसभराच्या प्रवासामुळे पाय देखील खूप दुखत होता. तर ते बाहेर उभा राहिले आणि मला म्हणाले की साहेबीनबाई, आता तुमच्यामुळे मी अक्कलकोटला आलो आहे, तेवढा बॅगा घ्या आणि निघा, आता कुठं जायचं ते ठरवा, काहीही माहीत नाही, कुठे राहायचं काय नाही, परंतु नुसतंच नांदवायचं आणि तिथून निघायचं. आणि असं म्हटल्यानंतर मी कशी बशी तरी म्हणजे बाहेर आली. बाहेर आल्यानंतर खाली उतरले आणि उतरल्यानंतर साहेबांना म्हणाले की आत्ता करायचं काय, हा कशाबशा दोघांनीही ओढून बॅगा बाहेर काढल्या आहेत, पण आता इथून उचलून नेणार तरी कोण, असं आमच्या दोघांमध्ये संभाषण चाललेलं होतं. आणि दोघंही एकमेकांवर तोंड टाकत होते. त्यातली त्यात साहेब माझ्यावर तर भरपूरच, कारण साहेबांना असं होतं की बिना कारणाचं हिच्यामुळे मी इथं आलो, मला काही यायचं नव्हतं आणि माझा हा पाय, पायामुळे तर खूपच त्रास होतो आहे. तर त्यावेळेस अचानकच एक व्यक्ती तेथे धावत धावत आला आणि म्हणाला, साहेब मी या बॅगा उचलू का, मी आहे, मी नेतो या बॅगा. तर त्यावेळेस साहेब दचकले आणि म्हणाले, अरे अरे रे, तू कोण आहेस, तू इथे कशाला आलास आणि पटकन न विचारता आमच्या बॅगांना हात लावतो, तुला काही समजतं का नाही, तर तू बॅगा लगेचच उचलून घेऊन जातोस आणि कुठे नेणार तुला काही माहीत आहे की नाही, काही माहीत नाही, पत्ता नाही, काही नाही, तू कोण आहे हे आम्हाला देखील माहीत नाही आणि तू आला धावत आणि आमच्या बॅगांना हात लावतो. आता चोऱ्या माऱ्या किती चाललेल्या आहेत आणि अनोळखी माणसांनी असं करू नये, तुला माहीत नाही का, खूप लोक अशी करतात आणि फसवून निघून जातात. तर त्यावेळेस तो व्यक्ती म्हणाला, नाही नाही, मी नाही फसवणार तुम्हाला, मी का बरं फसवेन तुम्हाला. तर त्यावेळेस साहेबीन देखील म्हणाली की अहो असू द्या हो, साहेबांना म्हणाली की असू द्या हो, असं काय करताय, आपण या व्यक्तीच्या अगोदर चौकशी करूया, नाही तर आपल्याला बॅगा तरी कशा जाणार आहेत आणि आपल्याला काहीसुद्धा माहीत नाही. त्यावेळेस त्या व्यक्तीला म्हणजे साहेबांनी प्रश्न केला की अरे तू बॅगा घेऊन कुठे जाणार, आम्हाला इथे राहण्याची सोय नाही माहिती किंवा इथे काय करायचं, कुठे राहायचं याविषयी देखील आम्हाला माहीत नाही, तर तू आम्हाला नेणार तरी नेणार कुठे आणि आम्हाला कोणत्याच गोष्टीचं ज्ञान नाही, काही नाही, आम्ही पहिल्यांदा इथे आलेलो आहे. तर त्यावेळेसच अचानक तो म्हणाला की अहो साहेब, मी तुम्हाला बरोबर चांगल्या ठिकाणी घेऊन जाणार आहे, तुम्ही काळजी वगैरे काहीसुद्धा करू नका, मी आहे ना, तुम्ही घाबरू नका. तर त्यावेळेसच साहेबांनी लगेचच विचारलं की अरे तू राहतो कुठला, तुझं नाव काय. तर त्यावेळेस त्याने विचारलं की मग त्याने सांगितलं की मी इथलाच स्थायिक आहे, मी अक्कलकोटमध्येच राहतो आणि माझे नाव हे नरसू आहे. तर मग आता तुम्हाला एवढी माहिती पुरी झाली असेल. तर त्यावेळेसच लगेचच मी म्हणणार होतो की नको नेऊ, परंतु तेवढ्या वेळातच साहेबिनीने माझा हात पकडला आणि साहेबीन म्हणाली, अहो शांत बसा, हा जर व्यक्ती गेला तर आपल्या बॅगा नेणार कोण.
तरी पण आपण चौकशीसाठी याच्याशी बोलत बोलत जा, हा कोण आहे, कुठे राहतो, काय करतो, त्याचबरोबर आपल्याला घेऊन कुठे जाणार आहे. आणि त्यानंतर मग आम्ही विचारलं. विचारल्यानंतर तो देखील म्हणाला की अहो तुम्हाला जिथं न्यायचं आहे तिथं मी व्यवस्थित घेऊन जातो, तुमची राहण्याची खाण्याची सर्व काही व्यवस्था करतो, तुम्ही काय बी काळजी करू नका. तो नरसू म्हणाल्यानंतर साहेबांनी लगेचच प्रश्न विचारणार होते की तुझं आधार कार्ड मला दाखव, नाहीतर आता खूप काही देखील घडतं. त्यावेळेसच साहेबिनीने हात पकडला आणि हात दाबला आणि म्हणाली, हा जर व्यक्तीला जर तुम्ही खूप काही विचारायला लागला तर हा व्यक्ती जर निघून गेला तर आपलं सामान नेणार कोण? तुम्ही असे मी असे, मग यानंतर सामान उचलणार कोण? तर त्यावेळेस म्हटले की चला जाऊ द्या, आपण ज्याच्या विश्वासावर आलो आहे त्याच्यावरच सर्व काही सोडून देऊया, बाबा आहेत की बाबा पाहतील. असं साहेबिनीने म्हटल्यानंतर बट म्हटलं बरं चला हिचे बाबा पाहतील. आणि मग त्यावेळेस अचानकच साहेब म्हणाले, काय बाबा बाबा करतेस, बिनाकारणाचं मला देखील घेऊन आले आणि आता मला चालणं देखील होईना. आणि मग पुढे त्या न एक रूम देखील खूप सुंदर होती. हे सामान नेलं. साहेबीन तुम्ही दोघेही इथे थांबा आणि इथे मग तुम्हाला मी दाखवतो, इथे असं घर आहे, तुमच्या जेवणाची सोय वगैरे दे सर्व काही मी करतो. आणि त्यानंतर मग साहेबिनीने आवरायला सुरुवात केली आणि साहेबीन म्हणाली की मी आत्ता इथे आले आहे तर मग मी मंदिरात देखील जाऊन येते, तर तुम्ही येताय साहेब? साहेब म्हणाले नाही नाही येणार, मी आराम करतो, पर्यंत आहे, नाहीतर मी घरीच शांत बसलो असतो, परंतु तुला कोण शिकवणार, तुझा हट्ट म्हणजे सर्वोपरी असतो. आणि बरं आता आलोय तर राहू दे मला आरामात, तू जा, तुला जिकडे जायचंय तिकडे जा. तर त्यानंतर साहेबिनीने हातपाय तोंड वगैरे धुतलं आणि जायला आणि देखील हे बघ नरसू, हे इथे आहेत, कोणत्याही वस्तूला हात वगैरे लावू नकोस आणि ज्या बॅगा आहेत ते कोपऱ्यामध्ये जे कपाट आहे तिथे तरी लाव, नाहीतर बाकी कोणत्याही वस्तूला हात वगैरे लावू नकोस. नरसू हो बाई, हो मी का कोणत्याही वस्तूला हात वगैरे लावत नाही, मी व्यवस्थित सर्व काही ठेवतो आणि साहेब आहेतच की काय मला माझ्यावर लक्ष ठेवायला. तर त्यावेळेस सा साहेबीन लगेचच निघाल्या, आवरलं वगैरे, म्हटलं मी मंदिरात जाऊन येते आणि दर्शन वगैरे घेऊन येते. तर त्यानंतर साहेबीन मंदिरामध्ये निघून गेले. आता रूममध्ये फक्त साहेबच राहिले होते. तर त्यावेळेस नरसू आला, साहेबांच्या जवळ येऊन बसला. साहेबांना म्हणाला, काय झालं हो, तुम्ही नाही जाणार मंदिरात? तर त्यावेळेस लगेचच साहेब म्हणाले की नाही नाही नाही, मला नाही जायचं बाबा, मी उगाच एवढ्या लांबून त्या साहेबिनीसाठी आलो आहे, तिला अक्कलकोटचे कुठले बाबा आहेत त्यांच्याकडे जायचं आहे, मला बाकी काही सुद्धा नाही, मला आराम करायचा आहे, माझा पाय देखील खूप दुखतो आहे. तर त्यावेळेस अचानकच नरसूला काय झालं कोणास ठाऊक, तो उठला आणि साहेबांच्या पायाजवळ येऊन बसला काय हो झालं तुमच्या पायाला, कशामुळे पाय दुखतो? आणि त्याने नकळतपणे पायाला स्पर्श केला. त्यावेळेस साहेब म्हणाले की अरे नरसू, तुला काय सांगू, माझा एकदा ॲक्सिडेंट झाला आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये पाय पार चुरा झाला आणि त्याच्यामध्येच डॉक्टरांनी काय कसं करून तो पाय जोडला, परंतु भरपूर दुखतो आणि असा प्रवास वगैरे केला ना की भयंकर त्रास देतो. त्यावेळेस नरसू म्हणाला की साहेब, मी चोळू का तुमचा पाय थोडासा? तर लगेचच साहेब म्हणाले, नको नको रे नरसू, तू नको माझ्या पायाला हात लावू, मला कोणीही पायाला हात लावलेलं आवडत नाही आणि तुला यातलं काय माहिती आहे? अरे हा ऑपरेशन केलेला पाय आहे, तू उगाचच चोळशील आणि काहीतरी त्रास मला वाढवून शेव ठेवशील, त्यापेक्षा तू अजिबात सुद्धा याला हात लावू नको. परंतु नरसू मात्र ऐकत नव्हता. तो म्हणाला की नाही साहेब, मी थोडासा पाय चोळतो आणि त्यानंतर आपोआपच पाय दुखायचा कमी होण्याचाच मी प्रयत्न करतो, परंतु मला थोडासा चोळू द्या. त्यावेळेस साहेब म्हणाले की तू जर थोडासा पाय जर तुला यातलं माहीत असेल तरच हात लाव, नाही तर माझा त्रास वाढवू नकोस. परंतु नरसू त्यानंतर म्हणाला की नाही साहेब, मी नाही त्रास वाढवणार. आणि त्यानंतर नरसूने अलगद पायावरून हात फिरवला आणि त्या क्षणी साहेबांची झोप लागली. अगदी साहेब झोपी गेले आणि एका तासाने साहेब जेव्हा जागे झाले तेव्हा मात्र साहेबांनी त्यांचा पाय पाहिला तर त्या पायाला कसली तरी पानं वगैरे बांधलेली होती आणि ती पानं दोरीने बांधलेली होती. तर लगेचच साहेब म्हणाले, अरे नरसू, हे काय माझ्या पायाला तू बांधला आहेस? परंतु त्यावेळेस नरसू लगेचच म्हणाला की अहो, त्या पायाला मी तुमचा पाय बरा होण्यासाठी पानं बांधलेली आहेत आणि हा खूप जुना म्हणजे वापर केला जातो की पाय जर दुखत असेल तर तेव्हा. तरी देखील साहेब म्हणाले की बरं ठीक आहे, परंतु माणसं ही अशी मला ना कधी कधीच भेटत असतात, तुझं मला खूप बरं वाटत आहे. तर नरसू लगेचच म्हणाला की अरे म्हणजे अशी माणसं असतात कुठे कुठे तरी. तर त्यावेळेस साहेब म्हणाले की अरो अरे सर्व लोक मंदिरामध्ये देव शोधायला जातात, पण मला नाही वाटत की देव मंदिरामध्ये असतो. देव तर आपल्या आत्म्यामध्ये असतो, देव आपल्या जवळच असतो, फक्त तो ओळखता आला पाहिजे. आणि मला तर खरं सांगू का नरसू, तू एक म्हणजे असं वाटतं की तू देवच माझ्यासाठी धावून आला, कारण आम्हाला इथे काहीसुद्धा माहीत नव्हतं आणि तू आला, आमच्यासाठी धावत आला, आमच्या बॅगा वगैरे तू उचलल्या, एकदम चांगल्या सुरक्षित ठिकाणी आम्हाला घेऊन देखील आला, तिथे आमची सर्व सोय केली आणि एवढं करून देखील तू अजून माझा पाय देखील चोळला. आणि तुला खरं सांग का, माझ्या पाय खरोखरच खूप दुखायचा देखील कमी आलेला आहे आणि मला असं वाटतं की तू ना आमच्यासाठी एक देवाच्या रूपातच धावून आलेला आहे. तर त्यावेळेस नरसू हसला, काही सुद्धा बोलला नाही. आणि साहेब लगेचच म्हणाले की साहेब म्हणाले की नरसू बस माझ्याजवळ ना, माझ्याजवळ आहे यात खूप बरं वाटतं आणि खूप समाधान देखील वाटतं. परंतु नरसू थोड्या वेळ बसल्यागत केलं आणि लगेचच म्हणाला की चला साहेब, आता काम झालेलं आहे, मी आता मला दुसरी लोक आहेत आणि ते पाहायचं आहे.
त्यावेळेस मात्र साहेब म्हणाले की अरे थांबणारे, तू इथं असल्यानंतर मला खूप बरं वाटतं. परंतु नरसू म्हणाला, नाही हो, माझी लोकं अजून खूप वाट बघत आहेत आणि मला त्यांच्या मदतीसाठी देखील जायचं आहे. आणि असं साहेबांना खूप वाटत होतं की नरसूने आपल्या जवळ बसावं, परंतु नरसूला देखील वेळ नव्हता. त्यामुळे नरसू तेथून निघून गेला आणि निघून गेल्यानंतर नरसू निघून गेला आणि एक दोन मिनिटांमध्ये साहेबीन धावत धावतच आली आणि आल्यानंतर पायऱ्या चढत चढतच नरसू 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 करून ओरडायला लागली. तर म्हणजे मला एकदमच असं वाटलं की हिला साहेबिनीला झालं तरी काय, अचानकच एवढी मोठमोठ्याने नरसूच्या नावाचा गजर का करायला लागली. म्हणून मग मी तिला अचानकच म्हटलं, नरसूने काय चोरी वगैरे केली की काय, काय तुझं घेऊन गेला, काय झालं काय, एवढा आरडाओरडा कशासाठी करते आहे, नेमकं नरसूने आपल्या घरातील काही वस्तू वगैरे नेली, काय नेलं, कशासाठी एवढा गोंधळ चालला. तरी पण साहेबीन अशी घाबरलेल्या अवस्थेमध्ये ती नाही नाही बोलत, परंतु त्याला देखील काही समजना की ही गेली होती मंदिरामध्ये आणि अचानकच नरसू नरसू का करू लागली. तर त्यावेळेसच म्हणजे मी देखील असं म्हणजे खॉटवरच झोपलेलो होतो, त्यामुळे मी तिच्या तिचं हे आरडाओरडा चालू झाल्यानंतर मी उठून बसलो, परंतु मी तिच्याकडे काही गेलो नव्हतं. तर त्यावेळेस मी तिला खॉटवरूनच सांगितलं की अगं नरसू आता एवढ्यातच निघून गेला, दोन तीन मिनटं झाली असतील तू यायच्या अगोदर. तर त्यावेळेसच साहेबीन म्हणाली की अहो तुम्हाला माहीत आहे का, तर ती म्हणजे गेला म्हटलं साहेबीन होती ती एकदम धाडकन खाली पडली. तसंच साहेब लगेच उतरले आणि साहेबिनीच्या जवळ गेले, परंतु साहेबांच्या लक्षातच आलं नाही की जे एरवी लंगडत चालणारे किंवा त्यांना जो पायाचा त्रास होत होता तो अचानकच बंद झालेला होता. आणि ते एकदम घाईघाईने साहेबिनीजवळ गेले आणि म्हणाले, अगं काय झालं, काय झालं, कशासाठी एवढा आकांत चाललाय, कशासाठी रडते आहेस. त्यावेळेस मात्र साहेबीन म्हणाली की अहो मी ना मंदिरामध्ये गेले होते आणि जेव्हा मी मंदिरामध्ये गेले होते तिथे जी मूर्ती होती त्या मूर्तीमध्ये सेम मला नरसू दिसत होता आणि मी खूप वेळ तिथे म मंदिर मूर्तीच्या समोर उभा राहिली, परंतु त्या मूर्तीमध्ये तुम्हाला नरसूच दिसत होता, याच्या व्यतिरिक्त मला कोणीसुद्धा तिथं दिसला नाही, बाबा दिसले नाही, कोणी दिसले मला. मी जेव्हा त्या मूर्तीमध्ये पाहत होते तर मला तो नरसूच दिसत होता. म्हणून म्हटलं की मंदिरामध्ये मी गेली परंतु स्वा बाबा तर आपल्या घरी आलेले आहेत आणि या याच्यासाठीच मी धावत धावत तिथून इथपर्यंत आले, परंतु मला बाबांचं दर्शन घ्यायचं होतं, परंतु बाबा तर इथून निघून गेले. आणि त्या क्षणामध्ये माझ्या लक्षात आलं की माझा पाय पूर्णपणे दुखायचा राहिलेला आहे. आणि त्याच वेळेसच मी म्हटलं की अरे बापरे, ते तर तुझे बाबा होते का, म्हणजे या अक्कलकोटचे स्वामी समर्थ होते, परंतु मला ते नाही समजलं आणि माझा पाय बघ ना, माझा पायसुद्धा पूर्ण दुखायचा राहिलेला आहे. आणि त्यावेळेस मात्र दोघेही एवढे हतबल झाले, एवढे हतबल झाले की अक्षात साक्षात अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ आपल्या जवळ होते आणि ते आपल्याला समजलं नाही. यापेक्षा म्हणजे यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट काय असावी. आणि याच गोष्टीसाठी तिथून इथपर्यंत आलो आणि नेहमी अक्कलकोटमध्ये येणाऱ्या प्रत्येक भक्तांची काळजी ही अक्कलकोटच्या स्वामी समर्थांना असते हे मी ऐकलेलं होतं, अक्कलकोटच्या बाबांना असते, परंतु आज मी स्वतः अनुभव घेतला आणि तू एवढी बाबांची तुझ्या भक्ती केली, परंतु तुझ्यापेक्षा मी त्या बाबांबरोबर जास्त वेळ घालवला. पण मला असं वाटतं की मी एवढा भाग्यवंत कसा काय असेल की मी अक्कलकोटच्या स्वामी समर्थांनी माझे पाय दाबले. म्हणजे मला म्हणजे मी म्हणजे मला काय बोलावं हे देखील सुचत नाही की त्यांच्याबद्दल एवढं म्हणजे त्यांनी माझा पाय देखील दाबला, मी एवढं कसं काय करून घेऊ घेतलं त्यांच्याकडून. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे माझा पाय किंचित सुद्धा दुखत नाही आणि त्यांनी हात लावला आणि माझा पाय बरा केला. आणि त्यानंतर दोघेही खूप रडले, साहेब देखील रडले, साहेबीन देखील रडल्या, दोघेही खूप रडले. आणि त्यानंतर दोघांनीही तेथेच आराम केला. त्यांना असं वाटत होतं की नरसू पुन्हा येईल, नरसू पुन्हा येईल, परंतु नरसू काही तेथे आलाच नाही. ते दोघेही मंदिरामध्ये गेले. मंदिरामध्ये अक्कलकोटच्या स्वामींचं दर्शन घेतलं आणि त्यांना तेथे देखील स्वामींच्या त्या मूर्तीमध्ये नरसूच दिसत होता. त्यांनी त्याचे मा म्हणजे त्यांना नमस्कार वगैरे केला, माफी मागितली की तुम्हाला आम्ही आम्ही काम करून घेतलं तुमच्याकडून, आम्हाला क्षमा करा म्हणून माफी मागितली. त्या दिवशी त्यांनी मंदिरामध्ये एक रात्र घालवली आणि दुसऱ्या दिवशी मग आरती वगैरे करून पुन्हा अक्कलकोटवरून घरी आले. तर असाच अनुभव होता या ताई आणि दादांचा. खरोखरच ना हा अनुभव एवढा सुंदर होता, एवढा सुंदर होता की दोघेही स्वामींची भक्ती करायला सुरुवात केलेली आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, त्या ताई आणि दादांनी त्यांचं नाव सांगण्यास मनाई केलेली आहे. त्यांनी एवढंच सांगितलं की साहेब आणि साहेबीन एवढंच सांगायचं होतं, परंतु त्यांचं असं मत होतं की स्वतः तो अनुभव सांगावा. तर मी आशा करते की मी त्यांचा अनुभव खूप चांगल्या प्रकारे मांडला असेल. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला तर त्याबद्दल मी मनापासून खूप खूप आभारी आहे. श्री स्वामी समर्थांनाच काळजी असते आपल्या भक्तांची, कधीही काहीही असो. खूप काही लोक म्हणतात की मी मीपणा, मी केलं मी केलं, परंतु असं नसतं, करणार हे दुसरेच असतात, आपण फक्त कारण मात्र असतो. आणि हा हे गर्व जो असतो ना तो कधीच लोकांच्या जवळ येऊ द्यायचा म्हणजे आपल्या जवळ येऊ द्यायचा नसतो. मीपणा तर कधीच नाही. करता करविता तुची एक स्वामीनाथा, करणारे ते आहेत, फक्त कारण मात्र ठरतात आणि याची घमंड कधीसुद्धा करू नका. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताई आणि दादांचा, साहेब आणि साहेबिनींचा व्हिडिओ अनुभव खरोखरच खूप सुंदर होता. तुम्हाला यांचा अनुभव, ताई आणि दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला देखील स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर देते, या नंबरवरती तुम्ही तुमचा शेअर, जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा तो अनुभव ऐकून एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती स्वामी सेवेत आला तर त्याचबरोबर त्याला काही मदत देखील होऊ शकते. तर त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही नक्की शेअर करायचा.
आणि आपला जो चॅनल आहे भक्त आम्ही स्वामींचे, त्या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. प्रत्येकावर स्वामींची कृपा ही झालीच पाहिजे. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, आता तुमचं काम आहे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.